नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. वृक्ष दिंडी काढत दिला पर्यावरण संरक्षणाचा संदेश. देशबंधू मंजू गुप्ता सरांची पुण्यतिथी हा दिवस सामुदायिक दिवस म्हणून साजरा. कापडणे गावात वाजत गाजत पालखीमध्ये वृक्षदिंडी काढत गावकऱ्यांना दिला वृक्ष लागवडाचा व पर्यावरण संरक्षणाचा संदेश. सोबत देशबंधू अँड मंजू गुप्ता फाउंडेशन मार्फत कापडणे परिसरात 100 वृक्षांचे लागवड करत संगोपनाची घेतली जबाबदारी. कापडणे गावातील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापडणे व Looping Human Welfare and Research Foundation Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने देशबंधू गुप्ता सरांची पुण्यतिथी हा दिवस सामुदायिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. सदर दिवसाचे महत्त्व पाळत सदर कर्मचारी वर्गाने आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात व कापडणे गावात 100 वृक्ष लागवडीचं काम हाती घेतले आहे व एकूणच महिनाभरात 10,000 वृक्ष लागवडीचा संकल्प देखील केलेला आहे. याच निमित्ताने आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मिळून गावात डीजेच्या तालावर लेझिम पथकाच्या मदतीने हातात जाणीव जागृतीचे फलक घेऊन हातात वृक्षदिंडी काढण्यात आली. वृक्ष लागवडीचे महत्त्व आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे हे लोकांना पटवून देणारे बोर्ड सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी माननीय धुळे नंदुरबार प्रकल्प व्यवस्थापक श्री सुनील सैंदाणे सर, बोराडी PU व्यवस्थापक श्री किशोर बागुल सर, कृषीमित्र चंदन पाटील, रेखा सोनवणे, जागृती पाटील आणि बोरीस PU staff उपस्थित होता. कार्यक्रम प्रसंगी विद्या विकास संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब शशिकांत जी भदाने, संस्थेचे कोषाध्यक्ष दादासाहेब अक्षय भदाने, विद्यालयाचे प्राचार्य श्रीमती स्वाती पाटील मॅडम, कापडणे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी मेघा भांबरे, उपसरपंच महेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच एक पेड माँ के नाम शासनाने दिलेल्या संकल्पनेनुसार विद्यार्थी पाल्य ज्योत्स्ना पाटील यांनी देखील एक पेड माँ के नाम हे झाड लावून ही संकल्पना पूर्ण केली. त्याचप्रमाणे विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती स्वाती पाटील मॅडम यांनी वृक्ष संवर्धन व वृक्षाची जोपासना याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे लुपिंग फाउंडेशनचे प्रकल्प व्यवस्थापक सुनील सैंदाणे यांनी देखील मार्गदर्शन केले. ग्रामविकास अधिकारी मेघा भांबरे यांनी देखील मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.
शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब शशिकांतजी भदाने वृक्ष संवर्धन, वृक्षाची जोपासना, नवीन वृक्ष लागवडीचे फायदे इत्यादी विषयावर मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना वृक्ष जोपासण्यासाठी प्रोत्साहित केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वीसाठी परिश्रम घेतले. प्रसार माध्यमांशी बोलताना व्यवस्थापक सुनील सैंदाने म्हणाले की,
जिल्हा व्यवस्थापक, Lupin Human Welfare and Research Foundation, Lupin Foundation म्हणून धुळे जिल्ह्यामध्ये ओळखली जाते. आमचे फाउंडर चेअरमन डॉक्टर देशबंधू गुप्ता यांच्या स्मृतिदिनी आम्ही हे आज कम्युनिटी डे म्हणजे सामुदायिक दिवस म्हणून साजरा करतो. या दिवसामध्ये डॉक्टर देशबंधू गुप्तांचं एक लाँग विजन होतं की जसं मी समाजाकडून काहीतरी कमवतो आहे, तर मी समाजाला काहीतरी देणं लागतो. या अनुषंगाने त्यांनी 1989पासूनच लुपिन फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली होती. अलवर, राजस्थानमध्ये यांचा जन्म असला तरी धुळे जिल्ह्यामध्ये एक आर्थिकदृष्ट्या विकसित जिल्हा झाला पाहिजे म्हणून 2010पासून धुळे जिल्ह्यात हा कार्यक्रम त्यांनी राबवला आहे. यामध्ये जवळपास 90,000हून अधिक शेतकऱ्यांसोबत आम्ही काम करतो. डॉक्टर देशबंधू गुप्ता हे 1968 साली यांनी लुपिन लिमिटेड ही औषधांची कंपनी काढली. फक्त 5,000 रुपये आणि दोन स्टाफसह सुरू केलेली ही कंपनी आज एक मोठा वटवृक्ष झालेली आहे. याच्यामध्ये आज जगातील 11 देशांमध्ये लुपिन ही काम करते आहे आणि औषध निर्माणच्या क्षेत्रामध्ये जेनेरिक मेडिसिन, विशेषतः TBचं जे ड्रग्ज आहे याच्यावर काम करणारी जगातली एक मोठी कंपनी म्हणून ओळखली जाते. आणि त्यांच्या या स्मृतिदिनी आम्ही आज इथे आदर्श माध्यमिक आणि महाविद्यालयामध्ये कापडणे येथे आम्ही आज 100 झाडांची लागवड करत आहोत. असेच आमच्या धुळे आणि नंदुरबारमध्ये जवळपास 2000 वृक्षांची लागवड आम्ही करणार आहोत आजच्या दिवशी. आणि या येणाऱ्या महिन्यामध्ये जवळपास 26,000 झाडांची जवळपास 550 शेतकऱ्यांसोबत लागवड करून आपण पर्यावरणाला वाचवणार आहोत. धन्यवाद.